मी काय कोणाला आमंत्रण पाठवलेलं नाही ती काय बी करा तुम्ही मला बोलाच म्हणून. का पाठवलं ते कोणाला आमंत्रण पाठवले किंवा पत्र पाठवले किंवा फोन करती काही बी करा पण तुम्ही मला बोलाच, का तुम्ही नाही बोला तर माझ्या नरडीच्या खाली घास नाही जाणार, मला जेवण नाही जायचं, असं काय होणार आहे का? उलट नाही बोलायला एवढंच चांगलं आहे. कधी पण बोलायला लागलं का नाही की लगेच काय ना काहीतरी उत येतं आहे भांडणाला. त्यामुळे जेवढं नाही बोलचाल ना एवढंच चांगलं आहे माझ्यासाठी, तर माझ्यासाठी म्हणते मी तर चांगलं आहे. असं आहे. कोण नाही कोणाला देऊन घेऊन पुरवत नाही किंवा काय नाही. मला कुणी देऊन घेऊन पुरवत नाही आणि मी कोणाला देऊन घेऊन पुरवत नाही. म्हणून ज्या त्याच्या घरी आहे ना ज्यानं त्यानं सुखी राहावा. आणि माझ्या काय मागं कुणी हात धुवायचं काम करू नका. माझ्या मागं हात धुवून लागायचं कुणाचं काम नाही. काय मी कोणाला काही बोलत नाही आणि काहीच नाही. पण बिना कामाचं का ना मला कुठल्या पण ह्याच्यात हे करायचं आणि बोलत बसायचं, माझ्या नावाने खडं फोडायचं. खडं तर इतकं कुठं गावते तर काय माहिती माझ्या नावाने फोडायला. हां, नवरा सांगतोय ना माझ्या संग बोलायचं नाही, सांगितलंय ना तुझ्या नवऱ्यानं. म्हणजे विषय चाललाय बहिणीचा. आता बहिणीच्या नवऱ्याचं काय म्हणणं, आता बहिणीचं आणि माझा चाललेला वादेवाद वादेवाद चाललेला, मग तिला काय ना काहीतरी कशावर नका व्हायना महागा लागायचंच असतं माणसाच्या, त्यामुळे ते महागं लागणार. आणि महागं लागलं की मग दोघीचं काय पटत नाही. ते मला काय बोलली की मी तिला बोलणार आणि मी काय बोलली की ती मला बोलणार. हे असा विषय दोघी बहिणींचा. दोघी बहिणींचं आज भांडणं होतेली, उद्या गोड हो. आणि गोड व्हायचा तर विषयच येत नाही बरं का. सारखी तिरगा मिरगी चालूच असते सापा मुंगसासारख्या. पहिल्यापासून आमचं पटलंच नाही पहिली गोष्ट तर. पट्ट किती क्षणभर आणि भांडणं किती असते ती मुलूकभर. असं आहे, क्षणभरच पट्ट आणि मुलूकभर भांडणं असते ती. त्यामुळं आहे ना मला कुणावर भांडणं करायची नाही ती, आणि कुणी माझ्यावर भांडणं करू नका. किंवा माझ्यापासून जर कुणाच्यात वादविवाद होत असेल घरात किंवा काय होत असेल तर बोलू नका मला. मी काय म्हणले नाही मला बोला किंवा काहीच करा म्हणून. का मी म्हणले होय मला बोला म्हणून? नाही नाही तुम्ही मला बोलतच राहा, नाही नाही तुम्ही मला फोनच करा, तुम्ही नाही फोन केलं तर मला जेवणच जायचं नाही, मी जेवायचीच नाही, असं काय आहे का? कुणी कुणासाठी उपाशी राहत नाही आणि कुणी कुणाचं काय सुखदुःख वाटून घेत नाही किंवा कुणाचंही कुणा वाचून नडत नसतं काय. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे ना जे सुखदुःख आलेलं आहे, जे त्याला संघर्ष करावा लागतो. सुखातनं बी जे त्यालाच खुश राहावं लागतं आणि दुःखात बी आहे ना जे त्यालाच रडावं लागतं. त्यामुळं आहे ना ही सगळी मोहमाया आहे.
ही जी आहे ना बाकीची सगळी नातं गोतं भाव बहीण जी कोणी असेल हे सगळं आहे ना, काय आहे माहिती आहे का, काय झालं याला, मोहमाया असते सगळी, मोहमाया. नुसती बोलायला सगळे आपले आपले असते ती, पण टायमाला कोणी आपलं नसतं. सध्याची पर सध्याची परिस्थिती नाही ही, पहिल्यापासून हीच आहे. मस्त बोलते ती. आणि सुख असलं का नाही लय डिमांड कशाला आहे माहिती आहे का, पैसा. पैशासमोर दुनिया झुकती असा विषय आहे. दुनिया झुकती है मगर झुकाना वाले झुकाना वाले चाहिए असं. पैसा समोर साखी दुनिया झुकती. तर आपण तुम्हाला सांगते, नाहीतर ह्या जगात आहे ना सगळं स्वार्थाचे नाते आहेत. स्वार्थ प्रत्येक माणूस आहे ना ज्या त्याचा स्वार्थ ठेवूनच प्रत्येक नातं निभवत राहतो. त्यामुळे आहे ना आता आपल्याला तर कुठली नाती नको, काय नाते नको, गोती नको, काहीच नको. जेवढं एकटं राहील ना एवढं लय भारी. जेवढं एकटं राहण्याचा प्रयत्न करेल ना एवढं खरंच इतकं चांगलं इत आणि इतकं शांत वाटतं ना, डोकं एकदम शांत राहतं. कुणाचं एक नको, कुणाचं दोन नको, कुणाचं भांडण मिटवायला नको, कुणाला फोन करून बोलायला नको, कुणाचं काय चाललंय बघायला नको, काय तुमचं चाललंय तिकडं चलू द्या. तुमचं सुख तुमच्या संग, तुमचं दुःख तुमच्या संग, असं मी आता ठरवलेलं आहे. राहिला विषय आता बहिणी बहिणीचं चाललेलं भांडण भांडण चाललं होतं. ती मला बोलल्यावर मी तरी का ब गप बसू, मी का गप बसणार तिनं बोलून घेतल्यावर? गप बसायच्या पद्धतीनं गप बसतेच की माणूस, पण नाही ती बोलती, जी नको बोलायला ती बोलती. नुसतं एकदा जर तोंड जर तिचं बडा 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 चालू झालं तर मग ती चालूच. मग काय चुकी का असेल की मी म्हणते जरी शंभर टक्के माणसाची चुकी असली नाही, शंभर टक्के शंभर टक्के जर माणसाला चुकी ठरवला तर ती शंभर टक्के चुकीचा असतो का माणूस? नसतोच ना. त्यात नव्वद टक्के चुकीचा असेल, दहा टक्के तरी ते बरोबर असू शकतो ना. मग शंभरचे शंभर टक्के जर त्या समोरच्या माणसाला जर चुकीचा ठरवत असतील मग ते कसं काय माणूस ऐकून घेईल? नाही ऐकून घेणार ना. मग मी काय ऐकून घ्यायचं कुणाचं? नाही ऐकून घ्यायचं मला बी कुणाचं. त्यामुळं आहे ना मी आता असं ठरवलं आहे, तथास्तु तथास्तु सगळ्यांसंग राहायचं. दहा दहा हात लांब, बस. मग आता कसं असतं माहिती आहे का, प पहिल्याच्या तर आताच्या जरा हे आहे ना, आता पहिलं कसं कोणाच्या बोलल्या बोलायला जायचं, सगळ्यांचं ऐकून घ्यायचं, सगळ्यांसाठी कराय, म्हणजे आता बी करते किंवा नाही करत किंवा हे करत नाही, पण पहिल्याच्या आता स्वतःला जरा थोडंसं चेंज केलं आहे मी. आपल्यालाच कोणी नाही तर आपण तरी कशाला कुणाला हे करत बसायचंय, मस्का लावत बसायचंय, अजिबात नाही लावत बसायचं कुणाला. आता आपलं आपण बघायचं असं ठरवलेलं आहे मी. तर बहिणीच्या नवऱ्याचं म्हणणं होतं का नाही, काय म्हणणं होतं की बहिणीला बोलू नकोस, म्हणजे मला. आता बहीण तर तिला एकच आहे, म्हणजे मी, आम्हाला काय दहा बहिणी नाही त्या किंवा चार पाच जणी नाही, आम्ही आम्ही दोघीच आहे. ती थोरली आणि मी धाकटी, आणि ती दोघं जण भाऊ भाऊ ती तसलं आणि हे असलं, काय सांगायचं. नवऱ्याचं ऐकावं बहिणीनं, माझं बी असं म्हणणं आहे. जरी गोडवा आला ना तरी पण ती गोडवा नको, बरं आहे आपलं, तू तुझ्या घरी सुखी, मी माझ्या घरी सुखी. आणि बहिणी बहिणीची भांडणं झाल्यानंतर न कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच लोकांना त्यात हे पण गावतं, चान्स भेटतो, चान्स भेटायला बोलायला. जे आपल्यावरती म्हणजे आपल्याविषयी कुठल्या माणसामध्ये कुठल्या माणसाच्या मनात जे काय चाललेलं आहे ना, की आपल्याविषयी आहे ना कुठला माणूस काय विचार करतोय, बराबर असं वादविवाद झाला किंवा काय झालं का ते बरोबरच त्यांच्या तोंडातनं निघतं, शंभर टक्के निघणार की आपल्याविषयी आपल्याविषयी जे आहे ना आपल्याविषयी आपल्याविषयी समोर जे माणसं जे आहेत का नाही ह्यांच्या मनात काय विचार येतो आपल्याविषयी, आपल्याविषयी समोरच्या माणसामध्ये जे काय विचार येतो ना ही शंभर टक्के ज्या टायमाला वादविवाद होईल. आता बहिणीचं आणि माझं झालं, तिचं आणि माझं चालू आहे इथं भांडणं. आता मित्र सांग ती तर मला बोलल्यावर मी काय गप बसणार नाही. जशी ती म्हणते का नाही मी तुझ्या प्रत्येक ह्याची उत्तरं देणार, तसं मला बी देवाने तोंड दिलेलं आहे. कारण की सारखा माणूस नाही गप बसू शकत. मला बी देवाने मोठं लड तोंड दिलं आहे, मी पण उत्तरं देऊ शकते ना, नाही असं नाही. मला बोलल्यावर मी कशी काय गप बसणार, मी कसं काय ऐकून घेणार कुणाचं, नाही ऐकून घेऊ शकत ना मी, बोलणार मी. त्यामुळं तिचं माझं चालू होतं, तिचं माझं चाललेलं आहे, बरं आज चाललंय आमच्या दोघीची भांडणं, उद्या बोलायचं न बोलायचं ही एकमेकावर आमच्या अवलंबून आले ना सगळ्या गोष्टी, की ती मला बोलल का नाही बोलल, मी तिला बोलल का नाही बोलल. पण ही मधली जी असतात ना मधली माणसं, ती काय करतात माहिती आहे का, पुरेपूर पुरेपूर ह्या गोष्टीचा आहे ना फायदा घ्यायचा बघतात. आणि हे जर वेळेस म्हणजे मी आहे ना मी चांगलं ह्या गोष्टी डोक्यात घेतल्या त्या, म्हणजे मी ह्या गोष्टींचा आहे ना लय अनुभव घेतला, इतका एवढा अनुभव घेतला आहे ना, लय अनुभव घेतलेला आहे. आमच्या दोघीचं काहीतरी तू तू मी मी चाललं, भांडणं जर चालली तर ही मधली आहे ती का नाही चार दोन, त्याचा पुरेपूर फायदा घेते ती एकदम मस्तच. तर माझं हेच म्हणणं आहे तिला की बाई तुझा नवरा म्हणतो ना बहिणीसंग बोलू नको तर नको बोलूच, माझं काय थळीतलं वाटेत सांडणार नाही किंवा तुझं बी थळीतलं वाटेत सांडणार नाही, तू माझ्यासाठी उपाशी बसणार नाही किंवा मी तुझ्यासाठी उपाशी बसणार नाही. त्यामुळं जर माझ्यामुळं बोलून जर अजून तुमच्या दोघांमध्ये जर वादविवाद व्हायचा, परत तू मला इकडं भांडायची, मी तुला भांडायची, परत तुझा नवरा तुला काहीतरी बोलायचा, परत तुमच्या दोघात नवरा बायकोमध्ये भांडणं कशाला उगाच. त्यामुळं आता तर सध्या तर नाहीच बोलत आपण, पण हिथनं पुढचं बी मी तुला सांगते, भविष्यामधलं किंवा आयुष्यामधलं मी हिथून पुढचं मी तुला सांगते, जर सांगितलेलं आहे ना तुझ्या नवऱ्यानं की बोलू नकोस बहिणी संग, तर नको बोलू बाया, बोला धर कायमचा कायमचा बोला धर तू, मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. तसं बी एकटंच यायचं आणि एकटंच जायचंय, खाली हात आया आहे खाली हात जायगा, घेऊन तर काहीच जाणार नाही, पण कुणी कुणाच्या संग बी येणार नाही, कुणी कुणाच्या संग बी येणार नाही, माहितीये का. त्यामुळं ऐक तुझ्या नवऱ्याचं, तुझा नवरा काय म्हणतो ती बिचारा.